सिल्लोडचे सरपंच मंगेश साबळे सध्या आमरण उपोषणाला बसलेले आहेत आणि त्यांची प्रमुख मागणी आहे की सरकारने शेतकऱ्यांना तातडीने मदत करायला हवी, पण सरकार त्यांच्या आंदोलनाची दखलच घेत नाहीये. मंगेश साबळे यांची परिस्थिती एवढी गंभीर झालेली आहे की त्यांच्या नाकातून रक्त येत आहे. विचार करा, हे राजकारणी एका रात्रीत पक्ष बदलतात, एका रात्रीत एका राज्यातून दुसऱ्या राज्यात जातात, एका रात्रीत सरकार सुद्धा पाडतात. हे सगळं जर का एका रात्रीत शक्य होत आहे, मदत करणं एका रात्रीत शक्य का होत नाहीये? ज्यावेळेस मराठवाड्यामध्ये महापूर आला त्यावेळेस हे सगळे मंत्री बांधावरती जाऊन आले, त्यावेळेस त्यांना शेतकऱ्यांचं नुकसान दिसलं नाही का? आता बरेच लोक इकडे म्हणतील की पंचनामे, कायदेशीर बाबी असतात, त्याच्यानंतर सरकार मदत करेल. जर का सरकारला उघड उघड सगळं नुकसान दिसतंय तर मग पंचनामे करायचं ढोंग कशाला? विचार करा, मंगेश साबळेच्या ऐवजी एखादा मोठा नेता जर का उपोषणाला बसला असता, जसं की जरांगे पाटील मागं आरक्षणाच्या मुद्द्यासाठी उपोषणाला बसले होते, सरकारने त्यांच्या आंदोलनाची गंभीर दखल घेतली. नुसती दखलच घेतली नाही तर त्यांच्या मागं मंत्री सुद्धा होते आणि मंत्र्यांबरोबर स्वतः मुख्यमंत्री साहेब मराठा आरक्षणाबद्दल मीडियामध्ये येऊन स्टेटमेंट देत होते. पण ज्यावेळेस मंगेश साबळेसारखा एखादा छोटा माणूस उपोषणाला बसलाय त्यावेळेस त्याच्या उपोषणाला साधी दाद सुद्धा दिली जात नाही. ज्यावेळेस सरकारच्या ही गोष्ट लक्षात येते की एखादा मोठा माणूस उपोषणाला बसल्यावर आपल्या सरकारची छबी खराब होईल, त्यावेळेस हेच मंत्री ॲक्टिव्ह होतात. पण एक साधा माणूस उपोषणाला बसल्यावरती या लोकांना त्याचा काहीही फरक पडत नाही. खरंच मंगेश साबळे यांच्या उपोषणाची दखल घ्यायला हवी की नाही, प्लीज मला कमेंटमध्ये नक्की सांगा.